तर मंडळी, आमच्याकडे म्हणजे खानदेशामध्ये अशी घोटलेली वांग्याची भाजी पंक्तीला बनवली जाते. चवीला इतकी चविष्ट ही भाजी असते, एकदा खाल्ली तर वारंवार खाण्याची इच्छा नक्कीच होते. तर अशी भन्नाट चवीची ही पंक्तीची वांग्याची घोटलेली भाजी जर तुम्हाला बनवण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ फक्त संपूर्ण बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा आणि असे छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घोटलेली वांग्याची भाजी बनवण्यासाठी असे मध्यम आकाराचे ताजे वांगे मी निवडलेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला काटे देखील आहेत, पण काटे आणि देठ आपण काढून व्यवस्थित त्याला कापून घ्यायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे यातलं जे काळं पाणी असतं ते देखील निघून जातं. तर अशा जाडसरच्या खापा मी केलेल्या आहे. तुम्हाला वाटत असेल तर देठ तुम्ही ठेवू शकतात. आता पुढे वळूया गॅसकडे. गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये 3 पळ्या तेल टाकून झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि मोहरीची फोडणी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि मिरच्या. आता वजनी प्रमाणामध्ये वांगी जी आहेत ती 300 ग्राम आहेत, तर इथं मिरच्या मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे. अशा मध्यम या कापून घेतल्या आहे, जास्त बारीक किंवा जास्त जाड ठेवू नका. आणि यासोबतच हिरवीगार कोथिंबीर आपण फोडणीमध्येच घालणार आणि गॅसचा फ्लेम सुरुवातीपासून कमीच ठेवायचा. आणि जसं 1 ते 2 मिनटं होतात तेव्हा मिरच्या चांगल्यापैकी फ्राय झालेल्याच असतात, तेव्हा आपण यामध्ये टाकायचे वांग्याचे काप, जे व्यवस्थित आपण स्वच्छ धुवून घेतले आहे, याचं काळं पाणी निघून गेलेलं असतं. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजेच तेलाची आणि फोडणीची व्यवस्थित कोटिंग या वांग्याला यायला पाहिजे आणि ही वांगी थोडी सॉफ्ट व्हायला पाहिजे. तेव्हा आपण मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवायचं. 5 ते 6 मिनटं झाकण ठेवल्यावर वांगी बऱ्यापैकी सॉफ्ट झालेली आपल्याला दिसतात. तेव्हा व्यवस्थित एकदा पुन्हा मिक्स करून घेऊ आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे, त्यामुळे भाजीला चव एकदम भन्नाट तर येईलच. आणि दुसरं म्हणजे आपण कोथिंबीर फोडणीमध्ये घातलेली आहे आणि ही कोथिंबीर घातल्या कारणाने रंग पण खूप छान येतो. तर अर्धा चमचा आपण घातलेली आहे हळद, 1 चमचा जिरे आणि धण्याची पूड घातलेली आहे, पाव चमचा इथं मसाला घालायचा आहे, म्हणजे गरम मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो टाका आणि पाऊण चमचा मीठ घालायचं आहे. आता एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहे, या व्यतिरिक्त जास्त मसाले घालायचे नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण मसाल्याची आणि तेलाची कोटिंग या वांग्याला यायला हवी. मसाले मिक्स झालेले आहेत आणि शिवाय दुसरं म्हणजे तेल देखील या भाजीला लागली सुटतं, कारण की वांगे खूप छान कोवळी होती. आता यामध्ये आपण पाणी घालूया, म्हणजे या भाजीला आता शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी सरळ सोपी रेसिपी आहे. सुरुवातीला आपण भाजीचा कच्चापणा काढला, नंतर मसाल्याची कोटिंग दिली आणि व्यवस्थित तेल सुटल्यावर पाणी टाकलं. पाणी हे सुमारे अर्धा ग्लास टाकलेला आहे 300 ग्राम वांग्यासाठी. पण जसं वांगं हे व्यवस्थित पाण्यात डीप होईल एवढं पाणी तुम्ही यात नेहमी टाकावं.
मध्यम आचेवर 2 शिट्या काढून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता वांगी किती मस्त सॉफ्ट झालेली दिसत आहे. तर मंडळी आजची भाजी म्हणजे खानदेश स्पेशल वांग्याची घोटलेली भाजी आपण बनवत आहोत. म्हणजे या भाजीला आता आपण घोटून घेऊया. घोटून घेऊया म्हणजे असं मॅशरच्या मदतीने अशा प्रकारे प्रेस करत जायचं आणि जर तुमच्याकडे रवीचा तुम्ही वापर करत असाल तर इलेक्ट्रिक रवी किंवा साध्या रवीने देखील ही व्यवस्थित लोणून घ्यायची. म्हणजे अशी चिकन या भाजीला करून घेतात, प्लेन या भाजीला करून घ्यायचं. आणि अशी ही भाजी अशी चविष्ट लागते ना, तुम्ही विचारूच नका. तुम्ही एकदा केली तर तुम्ही वारंवार नेहमी करत राहाल. आता सगळ्यात शेवटी भाजी छानपैकी गोटून झालेली आहे, प्लेन झालेली आहे, तेव्हा यामध्ये कोथिंबीर घालायची आणि ही कोथिंबीर मिक्स करायची आणि मस्त आमच्याकडे तर वरण पोळी वांग्याची भाजी खूप आवडीने खातात. तुमच्याकडे ही भाजी आवडते का नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर भाजी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा ही रेसिपी आणि अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.